आज कार्तिकी एकादशी आहे. वैष्णवांच्या मांदियाळीतील दुसरा महत्त्वाचा दिवस, एक आषाढी एकादशी अर्थात देवशयनी एकादशी आणि आजची कार्तिकी एकादशी. वैष्णवांचे फार मोठे उत्सव आहेत हे दोन. वैष्णव संप्रदायानं, भागवत संप्रदायानं फार मोठी शिकवण समाजाला दिलेली आहे. अनंत नररत्न संत निर्माण केलेले आहेत, समाजाला दिशा दाखवणारे. एवढा मोठा भाग भागवत संप्रदायाचा या सकल विश्वामध्ये आहे की विठ्ठल हा चराचरामध्ये भरून राहिलेला आहे, उपस्थित आहे आणि तो अनुभवता येतो हे सप्रमाण सिद्ध केलेला भागवत संप्रदाय, ज्याचे अर्ध्वर्जीव माऊली ज्ञानेश्वर आहेत आणि सकल संतांच्या मांदियाळीनं हे सगळं आपल्या जिवंत अनुभवानं सिद्ध केलं. ज्या भागवत मंदिराचं शिखर साक्षात जगद्गुरू तुकोबाराय झालेले आहेत. मोठी विलक्षण गोष्ट आहे ही, फक्त अनुभवायलाच पाहिजे.